ती तेव्हा चौथ्या वर्गात होती. आईला म्हणाली की मी शाळेत जात नाही, आज सोनिया गांधी पंतप्रधान होणार आहे. तिच्या घरात सोनिया गांधीचा फोटो, तिच्या पुस्तकाच्या कव्हरला सोनिया गांधीचा फोटो, आणि सोनिया गांधी आता पंतप्रधान होणार. आणि सोनिया गांधी या सेंट्रल हॉलमध्ये गेल्या आणि त्यांनी सांगितलं की मेरी अंतरात्मा कह रही है की मैं इस देश का प्राईम मिनिस्टर नहीं बनू, आणि मी माझ्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून पंतप्रधान न बनण्याचा निर्णय घेतला. आणि एक अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून जो विद्वान आहे, जो नॉन करप्ट आहे, सभ्य आहे, सुसंस्कृत आहे, चालू नाही, करप्ट नाही, हे कंसातले शब्द आहेत, अशा एका माणसाला पंतप्रधान मला करायचंय, हे सेंट्रल हॉलमध्ये त्यांनी बोलले. त्यांनी म्हटल्या म्हटल्या खासदार टाहो फोडायला लागले, रडायला लागले, कोणी सोनिया गांधीचे पाय पकडून राहिलं, कोणी हात पकडतोय, सोनिया हट्ट करतात आहे, कोणी म्हणतो मी जीव देऊन देईल, कोणी कपडे फाडताय. अरे आपल्याला एक तिकीट नाही मिळालं, आपलं नाव पत्रिकेत वरती खालती झालं, बॅनर पोस्टरवर नाव हुकलं चुकलं, आग तांडव करतो बड्या बाबा. आपल्या दोन नेता गेला, त्यांनी काही कैसे हो नमस्कार हात जोडणे, मेरे तो देखा ही नाही, दोन दोन महिने पावती पाडतो आपण, हिशोब करतो. त्या बाईला या देशाचं सर्वोच्च पंतप्रधान पद दिल्या गेलं. आणि ते पंतप्रधान पद कसं दिल्या आलं? फुकट आलं नाही. आपल्या ज्या आयर्न लेडी इंदिरा गांधी, गोळीबार झाल्यानंतर सोनिया गांधी धावत गेल्या. सोनिया गांधी घरात लपून नाही बसल्या, गोळीबार झाला धावत गेल्या की काय झालं काय झालं काय झालं. त्या बाहेर धावत धावत जाईपर्यंत गोळीबार हा चालू होता, त्यांना पकडण्याची प्रक्रिया चालू होती. त्या गोळीबारात सोनिया गांधी धावत धावत गेल्या आणि खाली पडलेल्या शरपंजरी पडलेल्या इंदिरा गांधींना त्यांनी मांडीवर घेतलं आणि इंदिराजींनी त्यांच्या डोळ्यात बघितलं आणि तिथेच त्यांनी डोळे त्यांचे मालवले, कदाचित तिथेच त्यांचा प्राण गेला. ज्या मांडीवर इंदिरा गांधीचा बळी गेला त्या सोनिया गांधी, ज्या सोनिया गांधींनी स्वतःचा चिथडी झालेला नवरा हा बघितला आणि तो पंतप्रधान होऊ नये म्हणून जे व्ही सी अलेक्झांडर जे आपले राज्यपाल होते त्यांनी पुस्तक लिहिलेलं अखेरचे पर्व, त्या अखेरच्या पर्वामध्ये वर्णन आहे की जेव्हा इंदिरा गांधींना गोळीची छन्नी झाल्या, जिथं हत्या झाली, तेव्हा राजीव गांधी बंगालमध्ये होते आणि बंगालमध्ये प्रचार करताना रेडिओवर त्यांनी इंदिरा गांधींना गोळीबार झाल्याची बातमी ऐकली. कुठेतरी कोणत्या तरी टेकड्यावर उंचवट्यावर जाऊन त्यांनी रेडिओ ऐकून प्रणब मुखर्जी सोबत ती बातमी समजली. ते तिथून वापस आले. आले तसे एम्स मध्ये गेले. एम्स मध्ये आल्यानंतर त्या शवागाराकडे इंदिरा गांधींनी सोनिया गांधींनी जाऊ नाही दिलं. त्याच्या आधीच राजीव गांधींना हात धरला. राजीव गांधींनी त्यांना समजवलं. समजवल्यानंतर त्या थोड्या आडोशाला घेऊन गेल्या आणि तिथे त्यांनी सांगितलं की राजीव प्लीज प्राईम मिनिस्टर बनू नको, या देशाचा पंतप्रधान बनू नको.
हा ही परंपरा, हे सर्व बघितलेलं. नवऱ्याला प्राईम मिनिस्टर पासून बोलू नको, कारण म्हणे पॉवर is the poison, सत्ता हे विष आहे, तू पंतप्रधान होऊ नको. आणि त्यानंतर लहान आणि मुलं मोठे झालेले नाही, प्रियंकाजी, सोनिया, राजीव, राहुलजी, आणि त्या बॉम्बस्फोटमध्ये राजीवजींचा चिथडे होऊन झालेला खून, त्यांचा झालेला हल्ला, त्यांचा झालेलं बलिदान, या सोनिया गांधी राजकारणात यायला तयार नाही. या सोनिया गांधी म्हणतात आता झालं थोडं बस झालं, मी या भारताची सून आहे, मात्र आता पुरे, मी माझे मुलं, मला मी खूप भोगलं, आमच्या घराने खूप भोगलं, आता आम्हाला कुठेतरी थांबायचं आहे. नवऱ्याच्या एक्क्याण्णवच्या मृत्यूनंतर त्या चालल्या गेल्या. सातव्या वर्गात राहुल गांधी होते, इंदिरा गांधीचा खून झालेला होता, डेहराडूनच्या डून स्कूलमध्ये होते, आणि शाळा ज्या आहेत त्या उन्हाळी परीक्षा फार लांब होत्या, आणि तशा परिस्थितीत यांचे नेहरू परिवारातले फॅमिली फ्रेंड डेहराडूनला जातात, डून स्कूलमध्ये जातात, आणि राहुलजींना म्हणतात की चला बोर्डिंग मधलं सामान जे आहे ते करून घ्या, आता इथे शिकायचं नाही. प्रियांकाजी, राहुलजी त्यांना विचारतात, अंकल झालं काय, घरी सगळे ठीक आहे ना, काही बरं वाईट झालं का? ते म्हणतात नाही, काही बरं वाईट झालं नाही, मात्र तुम्हाला याच्या पुढे डेहराडूनला शिकता येणार नाही. सातव्या वर्गातल्या, सहाव्या सातव्या वर्गातल्या राहुल गांधींना टी सी काढून घेतला जातो, पुढे होम स्कूलिंग होतं, त्यांना नाव बदलून शाळेत जावं लागतं. कॉलेजमध्ये राहुल विंची नावाचं लावून शिकला, अशा प्रकारची काही माहिती आहे. आणि नाव बदलून राहावं लागतं, कारण काय तर एक दहशतवादी संघटनेने नव्हे तर दोन दहशतवादी संघटनांनी ठरवलेलं आहे की गांधी परिवार बेचिराख करून टाकू, गांधी परिवारातले सर्व सदस्य मारून टाकू. या थ्रेटमध्ये ज्यांचं बालपण गेलं, ज्यांची कुमार अवस्था गेली, अरे तुमच्या मुलाला तुम्ही मॉलमध्ये जाऊन पिक्चर पाहायला जर हो म्हटलं नाही, त्याला पाचशे रुपये तुम्ही त्याला दिले नाही, तर ते पोरगं तुम्हाला महिनाभर सुचू देत. तुम्ही नवीन ड्रेस घेतला नाही, नवीन मोबाईल घेऊन दिला नाही, तर एवढा रांगडो तुमचे माझे मुलं आपले कुमार अवस्थेतले करतात. मात्र त्या कुमार अवस्थेतल्या प्रियांकाजी यांनी राहुलजींना काय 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 भोगावं लागलं. कशासाठी? त्यांचा संपत्तीचा वाद होता का? त्यांचा पदाचा वाद होता का? त्यांचे काही घरगुती वाद होते का? नाही. या देशात महात्मा गांधी, इंदिरा गांधी आणि राजीव गांधी हे आयडिया ऑफ इंडियासाठी त्यांचा मृत्यू झालेला आहे. ते व्यक्तिगत अभिलाषेकरता, व्यक्तिगत भांडणाकरता झालेला नाही. व्यक्तिगत हेव्या दाव्यातून झालेले दोन मृत्यू आहे. एक आहे श्यामा प्रसाद मुखर्जी आणि दुसरे आहे दीनदयाल उपाध्याय. दीनदयाल उपाध्यायचा खून कोणी केला? तर आर एस एसनी नेमलेल्या समितीत त्यांचं उंगली दर्शनी अटल बिहारी वाजपेयीकडे आहे.
भाजपच्या संघाच्याच लोकांनी त्यांचा खून केला. ही अशी असणारी या करंट्या पक्षाची दोन दिवंगत माणसे, मी त्यांनाही श्रद्धांजली देतो. मात्र आपल्या पक्षातले जे लोक मेले आहेत हे त्या अनुषंगाने गेले नाही. मला अजून खाली मुंबईतल्या वैतरणा बंगल्यामध्ये झालेल्या गोळीबाराच्या अनुषंगानं अजून कोणाची नावं घ्यायचे नाही, कारण कोणाला वाईट म्हटल्याने मी चांगला होऊ शकत नाही. माझा पक्ष जो आहे हा पवित्र आहे, त्यामुळे ते दुसरे घाणेरडे हा म्हणून आपला त्याग आणि पर त्यागाची आपली परंपरा नाही, तर आपल्या जवळ हे जाज्वल्य स्वरूपाचं जे वारसा जो आहे हा तुम्हाला आपल्याला लाभलेला आहे. आणि त्या राजीव गांधी बॉम्बस्फोटमध्ये गेले, त्यांची विधवा मुलांचं शिक्षण कसं करायचं ते करताना राजकारणात थांबलेली आहे. मात्र कुठेतरी नव्याण्णव साली असं एक चित्र निर्माण होतं की पक्ष फुटतो, संताप Congress निघते आणि तीन लोक जे आहेत हे तीन लोक सोनिया गांधींना सोडून जातात. त्याच्या आधीची पार्श्वभूमी अशी आहे की सोनिया गांधी घरात आहे, त्यामध्ये शरद पवार साहेब, गुलाम नबी आझाद, माधवरावजी सिंधिया असे चार लोक घरात जातात आणि सोनियाजींना बळजबरी केसरीजींच्या ऐवजी Congress चा अध्यक्ष करायला घेऊन येतात. त्या नाही नाही म्हणत असताना सांगितलं जातं की ज्या पक्षाने ज्या पक्षाने पक्ष तुमच्या आजन सासऱ्यांनी उभा केला, जो पक्ष तुमच्या सासूनी पोचला, ज्या पक्षासाठी तुमच्या नवऱ्याने बलिदान दिलं, हा तुमचा पक्ष जर तुम्ही सांभाळला नाही तर मग कोण सांभाळेल? आणि हा पक्ष जर फुटला तर त्याला तुम्ही जबाबदार राहाल. असे तीन लोक बोललेले आहेत. मी तुम्हाला बोलायचा भाग बोलायची कडे मी संदर्भाच्या अनुषंगाने सर्व सांगतोय. आणि त्या ठिकाणी सोनिया गांधी आल्या आणि Congress च्या अध्यक्ष झाल्या. आणि त्या Congress च्या अध्यक्ष ज्या आहेत यांना दोन हजार चार ला विचारलं जातं की तुम्ही या देशाच्या पंतप्रधान व्हा, तेव्हा त्या नाही म्हणतात, म्हणजे रँडमली नाही म्हणत नाही. आणि त्यांनी नाही म्हटल्यावर मनमोहन सिंग साहेब जे आहेत ते अध्यक्ष होतात. आणि ते अध्यक्ष झाल्यानंतर जो भारताच्या मूलभूत स्वरूपामध्ये जे बदल झाले, या बदलाच्या अनुषंगाने देखील खूप मोठी क्रांती आहे. तुमचा आता मन कुठेतरी पोट भरत आलेलं आहे, त्यामुळे मी थांबवण्याकरता आता रेल्वेचे माझे ब्रेक दाबतो. बरं बरं, याला फोन याला वाइंड अप करतो, वाइंड अप करतो. तुम्ही ऐकून तर या पुढचं, मी इथेच थांबत नाही. मी हे मनमोहन सिंग साहेबांना शेवटी पंतप्रधान गेल्यानंतर त्यांनी एक त्यांचं वाक्य, आपल्या कोणाजवळ त्याची नोंद नाही, या देशाच्या प्रत्येक नागरिकाजवळ त्याची नोंद पाहिजे. मग मात्र माझी तक्रार आहे तुमच्याजवळ, Congress म्हणून बावंडांमधली, की त्यांनी सांगितलं की माझ्या कारकिर्दीची नोंद भारतीय लोकांनी आणि मीडियाने घेतली नाही. पुढचं त्यांचं वाक्य होतं, but I don't I I I did not mind it because history will take cognizance of me.
इतिहास माझी दखल घेईल, तुम्ही नाही घेतली तरी चालेल, असा एक कार्यकाळ हा मनमोहन सिंग साहेबांचा आला. एकामागे एक, एकामागे त्यांनी घेतलेले जे निर्णय हे अत्यंत जाज्वल्य स्वरूपाचे होते आणि हा आपला वारसा आणि हा आपली कारकीर्द आहे. आणि मनमोहन सिंग गेले आणि मग आले, भाई और बहनों, मैं हर किसी के अकाउंट में पंद्रह लाख डालूंगा, किसान को लागत मूल्य से डेढ़ गुना, हर साल दो करोड़ नौकरियां दूंगा, मैं विश्वगुरु बन के दिखाऊंगा, न खाऊंगा लबाड लेखाचा. आज अकरा वर्षानंतर त्याच्या कारकिर्दीला एका शब्दात जर गुंडाळायचं आहे तो तो शब्द असा आहे की या माणसाची ओळख काय ठेवेल? पंडित जवाहरलाल नेहरू म्हणते फाउंडर ऑफ the nation, Indira गांधीला म्हणते आयर्न लेडी, लाल बहादूर शास्त्री जय जवान जय किसान. मोदीला काय लक्षात ठेवतील लोक? फेकू. आणि व्यवसायवाला म्हणेल पनोती. आणि हा पनोती जो आहे हा आपल्याला लाभलेला आहे. आणि आज जाता जाता सबसे शेवटी एवढंच सांगतो की आपलं आणि भारतीय जनता पक्षाचं भांडण काय, आपले त्यांच्याशी वैचारिक वाद काय, हे सत्तेचं भांडण आहे का? डोक्यातून काढून टाका, सत्तेचं भांडण नाही. राहुल गांधी या देशाचं पंतप्रधान होण्यासाठी भांडत नाही. राहुल गांधींनी या देशामध्ये Congress आणून स्वतः प्राईम मिनिस्टर आणि स्वतःला मोठेपणा घेण्याकरता कन्याकुमारीपासून श्रीनगरपर्यंत यात्रा काढलेली नाही. राहुल गांधींनी यात्रा का काढली? नफरत छोडो भारत जोडो. आज भय आहे, भयमुक्त समाजाकरता त्यांनी भारत जोडो यात्रा काढली. राहुल गांधींचं अंतिम लक्ष काय आहे? संविधानाचं संवर्धन, संरक्षण, संविधानाला अभिप्रेत भारत निर्माण, हे राहुल गांधींचं स्वप्न आहे. आणि ते स्वप्न आपलं असताना आपल्या कॉन्स्टिट्युशनल व्हॅल्यूज ज्या आहेत त्यावर आपला विश्वास आहे. तर आर एस एसचं काय? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला दोन ऑक्टोबरला गेल्या दसऱ्याच्या दिवशी शंभर वर्ष पूर्ण झाली आणि मी तुमच्यासारखा एक कार्यकर्ता म्हणून Congress पक्षाच्या वतीनं त्यांना शंभर वर्ष होत असताना एक पदयात्रा आपण आयोजित केली आणि नागपूरपासून तर वर्ध्यापर्यंत या पदयात्रेमध्ये आपली मागणी होती की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ Congress च्या अर्थात महात्मा गांधींच्या विचारावर स्थाप विरोधात, महात्मा गांधींच्या विचाराचा विरोध करण्याकरता हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापन झालाय. गांधी म्हणायचे सर्वोदय, हे म्हणायचे नाही आम्हाला सगळं पाहिजे. गांधी म्हणायचे स्त्री पुरुष समता, हे म्हणायचे नाही स्त्री ही अतिशूद्र अत्यंत खाली. गांधी म्हणायचे की सगळ्या जाती धर्म आपण समता, हे म्हणायचे नाही समता नाही, उच्च आणि कनिष्ठ राहील. गांधी म्हणायचे की अस्पृश्यता टाळली पाहिजे, मात्र आर एस एस म्हणायची की अस्पृश्यता राहील कारण अस्पृश्यता ही देवाने निर्माण केलेली आहे आणि अस्पृश्यता टिकवण्याकरिता मी बोलतोय, बंच ऑफ थॉट वाचून घ्या, मूलभूत आपल्या आणि संघात आणि भाजपातला फरक समजून घ्या, नाही तर आपण सारखे तेही सारखे इकडून तिकडे तिकडून इकडे कपडे बदलापेक्षा फास्ट आपण विचार बोलतो. नाही हो कुछ भी हो जाने दो, मगर ये तो आर एस एस बराबर बोलतीये. अरे काय बराबर बोलतीये? आपल्या आणि त्यांच्यात फरक काय? आपण म्हणतो समता, बंधुता, सामाजिक न्याय, प्रत्येक व्यक्तीचा सन्मान आणि सगळे एका बरोबर सारखे आपण म्हणतो. संघ म्हणतो स्त्री पुरुष समान नाही, स्त्री अतिशूद्र, चतुर्वर्ण आहे, अस्पृश्यता राहीलच, मुठभर लोकांचीच मक्तेदारी राहील, राजसत्ता त्या मुठभर लोकांना, धर्मसत्ता त्यांच्याच जवळ. ही असणारी स्वयंसेवक संघाची भूमिका आहे. आणि शंभर वर्षात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने स्वतःची नोंदणी करून घेतलेली नाही. आपल्या घरात पोरगं जन्माला आलं, आण जन्मतारखेचा दाखला, काढ आधार कार्ड, काढ पॅन कार्ड, झाला अठरा वर्षाचं काढ ड्रायव्हिंग लायसन्स, मोबाईल घ्यायचा देतो आधार कार्ड, सगळ्या गोष्टीची नोंदणी. मात्र संघाने अजून नोंदणी केलेली नाही. म्हणून आपण त्यांना सविनय सांगितलेलं आहे. आणि या शंभराव्या वर्षात ही मिशन पण तुमची माझी सर्वांची आहे. हे एक वर्ष आपण संघाच्या शंभर वर्ष होत असताना आपण संघ बरखास्त करा, संघ विसर्जित करा नावाची आपली एक मागणी आहे. आणि हा संघ विसर्जित का करा, तर संघ जो आहे हा संघाला शंभर वर्ष होताना यांचे जे सरसंघ चालक आहे मोहन भागवत हे नागपूरच्या व्हेरायटी चौकात गेले आणि व्हेरायटी चौकात त्यांनी तिथे जाऊन गांधींच्या पुतळ्याला हार अर्पण केला, त्यांच्या पाया पडले आणि ध्वज संचालन जे संघाचं स्वयंसेवक संघाचं त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलं. अरे तुम्ही गांधींचा द्वेष केला, गांधींच्या तत्वज्ञानाच्या विरोधात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापन केला. या देशाचं संविधान लिहिलं जाऊ नये, मनुस्मृतीनुसारच या देशाचा कारभार चालावा आणि अराजकता पसरावी म्हणून नथुराम गोडसेकडे तुम्ही त्यांचा खून केला आणि आता शंभर वर्ष झाल्यानंतर तुम्ही गांधींच्या पाया पडता. म्हणजे हा तुमचा झालेला वैचारिक पराभव आहे. गांधी तुम्ही स्वीकारला आहे आणि आता तुम्ही वैचारिक पराभव मान्य केल्यावर तुमची संघटना तुम्ही बरखास्त करून टाका, ही असणारी आपली मागणी आहे. ही मागणी तुम्हालाही पुढे घेऊन जायची आहे. आणि सोबत तुमच्या संघटनेचं नंतर नोंदणी करून घ्या.
आपल्या संघटनेमध्ये दोन हजार सहा पर्यंत तिरंगा फडकत नव्हता, मात्र दोन हजार सहा नंतर काही लोक बळजबरी घुसले, दोन हजार पाच ला घुसले, दोन हजार सहा ला घुसले आणि तिरंगा फडकायला लागले. तोपर्यंत हे भामटे त्यांच्या कार्यालयावर तिरंगा लावत नव्हते, मात्र सहा पासून तिरंगा लावायला लावले, त्यांना शुभेच्छा. आता शंभर वर्ष झाल्यानंतर आपण संविधान स्वीकारा आणि संविधानाला अभिप्रेत असणारा भारत निर्माण करण्याकरता प्रयत्न करा आणि बंच ऑफ थॉटची अर्थात मनुस्मृतीची होळी करा, ही मागणी करून आपण संघाचा शंभर वर्ष होत असताना निषेध केलाय. आणि सांगण्याचं तात्पर्य, आपली जी लढाई आहे ही पॉलिटिकल लढाई आहे आणि पॉलिटिकल लढाई जी आहे ती पैसा फेक तमाशा द्यायची नाही, नाच मेरी बुलबुल की म्हणून नाचवायची पण नाही, नागवायची पण नाही. आपली लढाई शुद्ध विचाराची लढाई आहे, आयडिया ऑफ इंडियाची लढाई आहे. त्यांच्या स्वप्नातला भारत आपल्या स्वप्नातला भारत वेगळा वेगळा आहे आणि आपला स्वप्नातला भारत जे सांगतो ते सांगण्याची एक मोठी परंपरा आहे. म्हणून सरते शेवटी एवढाच सांगतो की गौतम बुद्धांनी पहिले मनुवाद्यांवर सर्वात मोठा पहिला हल्ला करून बौद्ध धर्म स्थापन केला होता, आपण त्या बाजूचे आहोत. महावीरांनी विनय, अहिंसा, सर्वोदय भूमिकेतून जैन धर्म स्थापन केला होता. ही दुसरी मनुवाद्यांच्या विरोधातली क्रांती आणि लढाई होती. बसवेश्वरांनी लिंगायत समाज स्थापन करत असताना ही पण एक त्यातलीच एक बाजू होती. पुढे चक्रधर स्वामींनी तोच क्रांती केली, वारकरी संप्रदायाने तीच क्रांती केली. अहो मला हेही सांगू द्या की शिवाजी महाराज राज्याभिषेकाच्या वेळेस विरोध करणारे मुघल नव्हते, ख्रिश्चन नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज राजा होऊ शकत नाही, कारण शिवाजी शूद्र आहे आणि शूद्र या देशाचा एक कुठलाच राजा होऊ शकत नाही, म्हणून विरोध करणारे हेच मनुवादी होते. शेवटी तुमच्या माझ्या राजाचा राज्याभिषेक कसा झाला याचा जर विचार केला तर तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. सावित्रीबाई फुलेंनी काय काम केलं होतं आई? काय काम केलं? मुलींची पहिली शाळा काढली. चांगलं काम आहे का वाईट काम आहे? चांगल्या कामाकरता त्यांना पुरस्कार दिला गेला पाहिजे का शिव्या दिला गेला पाहिजे? मात्र त्यांच्या अंगावर शेण फेकलं. शेण फेकणारे कोण होते? दाढीवाले होते, काही गळ्यात क्रॉसवाले होते. शेण फेकणारे कोण? हेच मनुवादी होते. ज्या मनुवाद्यांनी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक उद्याला नाही, त्याच मनुवाद्यांनी सावित्रीबाईंवर शेण फेकलं आणि सांगितलं की मुली शिकतात आहे, पाप होत आहे पाप, सावित्री धर्म बुडवतीये, तिला मारा. सावित्रीच्या बाजूचे आपण आहोत आणि राष्ट्रीय स्वयंसेवक आणि भाजप हा दगड मारणाऱ्यांच्या बाजूचा आहे. तेच फुलेंच्या बाबतीत झालं, तेच शाहू महाराजांच्या बाबतीत झालं, तेच गाडगे महाराजांच्या बाबतीत झालं. सर्व संदर्भ आपल्या पुढे मांडणं शक्य नाही. मात्र दोन हजार एकोणीसशे बत्तीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाशिकच्या काळाराम मंदिरात गेले रामनवमीला आणि काळाराम मंदिरामध्ये जाताना त्यांनी सांगितलं की मी हिंदू धर्मात जन्माला आलेलो आहे, दलित माझी जात आहे, राम माझा आदर्श पुरुष आहे, माझा आस्था पुरुष आहे, मला काळाराम मंदिरात रामाच्या दर्शनाला जायचं. भूमिका स्वागतार्ह होती. चार दरवाजे त्या मंदिराला, चारही उडून द्यायला पाहिजे होती. जा बाबासाहेब, तुम्हाला तुमच्या समाजातल्या लोकांना ज्या दरवाजाने जायचं त्या जा. मात्र बाबासाहेबांच्या तोंडावर दरवाजे बंद केले. पाच वर्ष संघर्ष झाला. शेवटच्या पाचव्या वर्षी एकोणीसशे सदोतीसला दगडफेक झाली आणि त्याच नाशिकमध्ये बाबासाहेबांनी सांगितलं, मी हिंदू जाती धर्माला मी हिंदू धर्मात जन्माला आलेलो आहे, मात्र मी हिंदू धर्मात मरणार नाही. बाबासाहेबांना धर्म सोडायला लावणारे लोक कोण? इंग्रज नव्हते, पारसी नव्हते, मुघल नव्हते. बाबासाहेबांनाही धर्म सोडायला लावणारे हेच भाजपवाले होते. गड्यावर खूप संदर्भ आहेत, मात्र आपली बाजू जी आहे ही परिवर्तनाची आहे आणि त्यांची बाजू ही मनुवाद्यांची आहे. म्हणून आपली जी लढाई आहे ही वैचारिक लढाई आहे. त्यामुळे निवडून येणं म्हणजे काय, तर आपला विचार निवडून येणं. आणि आपण निवडून येऊ शकलो नाही म्हणजे आपण कुठे कमी पडलो, तर आपल्या वैचारिक लढाईमध्ये आपण कमी पडलो. एवढंच मला आपल्याला सांगत असताना आपला वारसा आणि आपली जबाबदारी ही आपल्या सगळ्यांपर्यंत या निमित्तानं पोहोचवायची आहे. आपण प्रशिक्षणाला याकरता आलेलो आहे. ही वैचारिक लढाई आपण लढत राहू. बचेंगे तो और लढेंगे. आणि ही लढाई लढण्याकरता मनात काय पाहिजे? है हम पूरा विश्वास, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. है, है मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. या सगळ्या तत्वज्ञानाची जी मशाल आहे ती आपल्या हातावर आहे. रडका सैनिक न राहता आपण लढते सैनिक म्हणून आपण राहू. अर्धा पेला भरलाय म्हणायचं का अर्धा पेला सरलाय म्हणायचंय, तर निगेटिव्ह बोलायचं नाही. अर्धा पेला सरलाय म्हणायचं का अर्धा पेला भरलाय म्हणायचं, तुम्हीच ठरवा जीवन कसं जगायचं. कणत कणत की गाणं म्हणत, पायात काटा रुतलाय म्हणायचं का बागेत फुल फुललाय म्हणायचं, तुम्हीच ठरवा जीवन कसं जगायचं. अर्धा पेला सरलाय म्हणायचं का अर्धा पेला भरलाय म्हणायचं, तुम्हीच ठरवा जीवन कसं जगायचं. त्यामुळे आजपासून रडणं बंद आणि लढणं, ऐकून आलं मला, आजपासून रडणं आणि लढणं. आजचं हे प्रशिक्षण ज्याचं नाव लक्ष दिलंय, हे लक्ष डोळ्यासमोर ठेवून एल्गार या ठिकाणून आपण सर्वांनी पुरावा, सगळ्यांनी पुकारावा ही विनंती करतो. आणि जात सत्य शेवटी एवढंच म्हणतो की कोंडलेल्या वादळांच्या या पहा अनिवार्य लाटा, कोंडलेल्या वादळांच्या या पहा अनिवार्य लाटा, माणसासाठी उद्याच्या येथून निघतील वाटा. पांगळ्यांच्या सोबतीला येऊ द्या बलदंड बाहू, पांगळ्यांच्या सोबतीला येऊ द्या बलदंड बाहू, निर्मितीची मुक्त गंगा द्या इथे मातीत वाहू. पेरीत स्वप्न उद्याचे, पेरीत स्वप्न उद्याचे, येथील फुलतील शेते, ज्ञान गाळत घाम येते, येथून उठतील नेते. यासाठी वाहिली सर्व निधळांची कमाई, शृंखला पायी असू दे, मी गतीचे गीत गाई. दुःख उधळण्यासाठी आता आसवांना वेळ नाही, हे आव्हान देतो, आव्हान करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश Congress चे सन्माननीय अध्यक्ष यांनी आज संघ आणि भाजपाने कशा पद्धतीनं संपूर्ण देशावर ताबा मिळवला, हुकुमशाही आणि दडपशाहीचे एक वातावरण तयार आहे. आणि अशा वेळेस सपकाळ साहेब, सुरेश भटांच्या दोन ओळी आहेत, मी ते म्हणतोय की हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, दिवस आमचा येत आहे आता तो थांबणार नाही. हे खरे की आज त्यांनी घेतले सारेच ठेके, हे खरे की आज त्यांनी घेतले सारेच ठेके, पण त्यांच्या चितेवर उद्या एकही रडणार नाही. या ठिकाणी मी आमच्या ऑर्गनायझेशन इन्चार्ज प्रणील नायरजी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सपकाळ साहेबांचा सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार करायचा आहे. सोबत मी ज्योतिताई गायकवाड यांनाही विनंती करतोय की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि सपकाळ साहेबांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.